नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे, कला देवीचे दर्शन घेऊन अगदी व्यवस्थित सुखरूप घरी आलेली असते. काजलला हे पाहून खूप आनंद होतो आणि काजल म्हणते, अरे वा वा, कोण आला आहे आपल्याकडे आई, असं ती हाक मारत असते. आणि कला आतमध्ये आल्यानंतर काजल म्हणते की या या ताईसाहेब इथे बसा, असं म्हणून सोफ्यावरती तिने जागा करून दिलेली असते आणि कला रिलॅक्स फील करत सोफ्यावरती बसलेली असते. यानंतर कला आईला हाक मारते आणि म्हणते की अगं आई प्लीज येताना थोडंसं पाणी घेऊन येशील का, असं कला म्हणत असते आणि साडीने तिचा घाम वगैरे आलेला पुसत असते, कारण उन्हातून ती आलेली असते. इकडे अद्वैतचीही तशीच कंडिशन असते. अद्वैत देखील देवी आईच्या दर्शनावरून आलेला असतो. आबांना खूप आनंद होतो. आबा म्हणतात, अरे वा वा अद्वैत तू आलात, अगं अंजू याच्यासाठी पाणी घेऊन ये गं अद्वैतसाठी, असं आबांनी अंजूला सांगितलेलं असतं. त्या पद्धतीने अंजूने अद्वैतसाठी पाणी भरून आणून दिलेलं असतं आणि अद्वैत रिलॅक्समध्ये सोफ्यावरती बसून पाणी पित असतो. त्याच्या चेहऱ्यावरती अगदी रिलॅक्स आणि काम असे भाव असतात, एकदम सायलेंट असतो तो आणि प्रसन्न फील करत असतो. इकडे संगीताने कलासाठी पाणी आणून दिलेलं असतं आणि संगीता म्हणते की अगं थंडगार पाणी आहे माठातलं, पी, म्हणजे तुला थोडंसं आराम मिळेल. कला पाणी पी पिते न पिते तोच तिचा जे फुलपात्र असतं ते संगीता खाली घेते आणि घाईघाईमध्येच विचारते, अगं जावई बापू कसे आहेत? हे ऐकून कलाला खूप आश्चर्य वाटतं. कला म्हणते, काय अगं तुझी मुलगी एवढ्या लांबच्या प्रवासावरून आली आहे, तिचा प्रवास कसा झाला, देवी आईचं दर्शन कसं झालं आणि बाकीच्या गोष्टी विचारायचं सोडून मला तू जावई बापूंबद्दलच काय विचारते आहेस, असं कला संगीताला म्हणते. संगीता म्हणते, अगं तसं नव्हं, तू अगदी व्यवस्थित आहे, धडधाकट आहे हे मला दिसायलंय नव्हं, आणि जाताना जावई बापू तुझ्यासोबत होते, तुला घेऊन गेले होते, परंतु ते आले नाहीत ना, त्यामुळे मी विचारलं जावई बापू कसे आहेत, तू राग मानून घेऊ नको. हे बघ मी आता तुम्ही देवी आईच्या दर्शनाला जाऊन आलात ना, देवी आईच्या चरणी तुमचा माथा ठेवून आलात ना, आता यापुढे सगळं चांगलंच होणार आहे. तुझ्या आणि जावई बापूंची गाठ जी आहे ना ती अगं स्वर्गातच बांधली गेलेली आहे, त्यामुळे काळजी करू नको असं. आणि हे मी काजलला कालच म्हणले होते, हो की नाही गं काजल, असं संगीता काजलकडे बोट करत म्हणत असते. त्यावरती काजल देखील म्हणते, हो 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 अगं आई अगदी बरोबर आहे, तू मला कालच म्हणाली होतीस, असं त्या दोघींचं डिस्कशन सुरू असतं. आणि संगीता काजलला विचारते, काजल मी तुला कालच म्हटलं होतं की नाही या दोघांची गाठ वरतीच बांधली गेलेली आहे. काजल म्हणते, हो आई तू कालच म्हणाली होती. त्यानंतर संगीता म्हणते, अगं तुमच्या दोघांचाही संसार ना अगदी आता सुखरूप आणि सुरळीत होणार आहे बघ, तू टेन्शन घेऊ नको, असं समजावून सांगत असते. कला म्हणते, अगं कसलं सुखरूप आणि कसलं व्यवस्थित संसार होणार आहे आई, आता आमच्यामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही आहे, तुला माहिती आहे ना जे काही घडलं आहे ते. संगीता म्हणते, अगं म्हणजे तू काय म्हणायलीस, हे असं का बोलायलीस? त्यानंतर काय झालं तिकडं असं संगीता काळजीने विचारते. कला म्हणते अगं काय झालं म्हणजे काय, तो मला सारखं तिकडे मागे पुढे मागे पुढे करत होता आणि ते मला अजिबात आवडत नव्हतं. मी पूर्णपणे त्याच्यावरती रागावर होते आणि तो सारखं मागे यायचा पुढे यायचा, हे देऊ का ते देऊ का असं मला सतत तो विचारत होता. हे ऐकत असताना काजलच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह असतं आणि संगीता म्हणते म्हणजे तू जावई बापूंना त्रास दिला का? ते तुझ्याशी चांगलं वागत होते ना? कला म्हणते हो, मी तर त्यांच्याशी चांगलंच वागत होते. त्यानंतर संगीता म्हणते अगं मग तू असं का केलं त्यांना, काय बोलली तू त्यांना, काही उलट प्रश्न वगैरे विचारले का, काय झालं नक् नक्की तिकडं, असं काळजीपोटी संगीता विचारत असते. त्यानंतर कला म्हणते की काय झालं म्हणजे काय, अगं तू सारखं खूपच तो विचित्र आहे, माझ्या मागे पुढे करायचा, सारखं मी जाईल तिथे यायचा आणि तो खूप किरकिर आहे गं, सतत कटकट कटकट करायचा, मला नाही आवडत तो आणि तो विषय आता पूर्णपणे संपलेला आहे. पुन्हा पुन्हा त्या विषयावरती बोलून मला प्लीज तू त्रास देऊ नको असं कलाने ठामपणे सांगितलेलं असतं. संगीताला खूप चिंता वाटते आणि संगीता म्हणते की अगं जावई बापू एकदम छान आहेत, मान्य ते रागवलेले असतात, त्यांचा स्वभाव चिडका आहे, परंतु मनाने खूप चांगले आहेत, तू समजून घ्यायला पाहिजे होतं, तू चांगले वागलीस का त्यांच्यासोबत, ते चांगले वागले ना, आणि तिला चिंता वाटत असते. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की अद्वैतला आबा म्हणतात अरे अद्वैत कसा झाला तुझा प्रवास, अगदी व्यवस्थित ना? त्यावरती अद्वैत म्हणतो हो हो खूप छान झाला. रजनी म्हणते हो ना, ते तर चेहऱ्यावरून दिसतेच, इतक्या लांबनं तू प्रवास करून आला परंतु चेहऱ्यावरती थकान आणि अजिबात महसूस होत नाही आहे. तो त्याच लगेच आबा म्हणतात हो मलाही तसंच वाटतंय, अद्वैत अगदी इतका प्रवास करून आला तरी देखील फ्रेश आहे असं सर्वजण कौतुक करत असतात. अद्वैत म्हणतो हो प्रश्नच नाही, ते नेचरच तसं होतं आणि देवीच्या दर्शनामुळे मी खूप प्रसन्न फील करत आहे. आबा म्हणतात बघ सरोज, तू म्हणाली होती ना की हा यंग यंग मुलगा आहे, याला देवीच्या दर्शनाला कशाला लावता तुम्ही, तर आता पाहतेस ना याचा चेहरा किती प्रसन्न झाला आहे आणि खूप छान वाटत आहे त्याला आणि नवीन होप्स तो देवी आईकडून घेऊन आला आहे, बघ मी म्हणत होतो ना याचा फायदा झाला असं म्हणत आबाही हसत असतात आणि अद्वैतही हसतो. त्यानंतर नेहमीप्रमाणे रोहिणी सरोजचं कान भरण्याचं काम करते. सरोजला म्हणते की बघ बघ सरोज वहिनी, मी म्हटलं होतं ना या आबा नेहमी ह्याला मॅनिप्युलेट करतात आणि आबा जे सांगतात ते सगळं आता हा ऐकायला लागला आहे. देवी आईच्या दर्शनाला काय जाऊन आला, हा सगळं काही आता आबांचंच ऐकणार बघ तू. त्यानंतर आबा हळूच अद्वैतला म्हणालेले असतात अरे अद्वैत ते ठीक आहे पण कला कशी आहे असं आबांनी काळजीने अद्वैतला विचारलेलं असतं. अद्वैत म्हणणार असतो की हो आबा ती ठीक आहे असं म्हणणार, इतक्यात तो सरोजकडे पाहतो आणि त्याला क्लिक होतं की नाही कलाबद्दल बोललं तर आईला राग येईल, त्यामुळे तो शांत होतो.
आणि बाकीचे सगळेजण देखील त्याच्याकडे पाहत राहतात, कारण आबांनी कलाबद्दल विचारल्यानंतर सर्वप्रथम त्याने सरोजकडे पाहिलेलं असतं. तिचा धाक त्याच्यावरती असतो, कारण की मी जर बोललो मनमोकळेप्रमाणे कलासोबत तर आईला राग येईल, हा विचार करून तो शांत बसलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की देवी आईवरून आणलेला प्रसाद कला आईच्या हातात ठेवते आणि म्हणते की आई काळजी करू नको, देवी आईचा प्रसाद आहे हा आणि माझं दर्शन देखील खूप छान झालं. संगीताला चिंता वाटत असते या दोघांच्या संसाराची.